ताज्या बातम्यांसाठी संघर्ष न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संघर्ष न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी.
रेणुका माता की.
माहूरगडावरी माहूरगडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. पिवळा पितांबर पिवळा पितांबर ग बुटेदार, अंगी काचोळी हिरवीगार.
नमस्कार मित्रांनो, संघर्ष न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज आलो कोपरगाव तालुक्यातील ब्राम्हणगाव येथे श्री क्षेत्र रेणुका माता मंदिर येथे. तर काही महिला इथं घटी बसलेल्या आहेत, तर आपण त्यांचं मनोगत विचारूया.
ध्यान करते गाई गाई ग बामण गावला माझी आई, काय बाई सांगू माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलं सोन्याचं बटन. काय
छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला, छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला.
रुसाले आंबा बसाले पलंगावरी ग, लाडाचं परसू घेतला मांडीवरी ग. माझ्या आंबेला लागत उनन ते ते आहे खारी की बन, माझ्या आंबेला लागत उनन ते ते आहे खारी की बन. उठले आंबा रुसाले पलंगावरी ग, लाडाचं परसू घेतला मांडीवरी ग. रुस
जेवण बिवण झालं?
हा, माझं मन स्थिर नव्हतं आजवरती, पण आज यंदा मी खूप आनंदात आहे. म्हणजे पहिले बघूनच देवीचं सत्वच आहे हा. मी तिच्यावर भार टाकला, माझा सक्सेस झाला.
सक्सेस झालं.
रेणुका माता ब्राम्हणगाव या ठिकाणी साक्षांत ती बाळगोपाळांना आणि गर लहान लेकरं कोणी असो, लहान थोरांना सगळ्यांना पावती आहे. आणि तिच्यासारखी सत्वशील ते रेणुका माता अजूनपर्यंत मला कुठंच आठवली सुद्धा नाही. अशी या मातेचं इतकं सत्व आहे.
कान दुखत होते पोरांचे, मी पाच वर्ष घटी बसल आनंदात ठेवलं, एकदम चांगलं केलं तिनं.
आईला सत्वाची आहे, मी घटी बसेल, मला घरची अजिबात काळजी नाही, मी टेन्शन नाही घेत नाही, घरचं बरोबर होतं सगळं.
माझं तिसरं वर्ष आहे. माझ्या मुलीचा मुलगा आहे ना, जरा करोनाच्या काळापासून शाळेत जायला हे व्हायचा ना, घरातच थांबायचा, थोडा फरक पडला, बाहेर फिरायला लागला या वर्षापासून.
आता आई पावली, मी आजवरतीपासून घटी बसले एका मुलासाठी, आता दुसऱ्या मुलाला पावा एवढीच मन इच्छा माझी पूर्ण व्हावा. फक्त
आई जगदंबा तुम्हा सर्व आईंची इच्छा पूर्ण करो ही चरणी प्रार्थना करतो मी.
माझ्या बहिणीचा नवस होता, त्या माझी बहीण वारल्यामुळे मी माझ्या बहिणीचा नवस पूर्ण करते, तिची इच्छा पूर्ण झाली म्हणून.
मला झाली सहा वर्ष.
सहा वर्ष झाली.
जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी घटी बसणार आहे. माझ्या मुलाचं जगला वाचलं, माझ्या दोन नातवंड पाहिले, मला आनंद झाला, आईने मला यश दिलं.
मी लासू स्टेशनची आहे. जिथले माझे जावई होते इथं नातू पुजारी माझे. मी दरवर्षी येते, मंदिर बी नव्हतं तरी मी येते. माझा मोठा मुलगा इथं शिकलेला आहे, डॉक्टर झालेला आहे. माझ्या आईनं लय खुशी दिली मला, त्याच्यानं मी येते.
पंच्याऐंशी वर्षाची आहे मी. मी लय दिवसाची घटी बसेले इथं, जुनं देऊळ होतं तवाची बसायची. माऊली लय सत्वाची आहे म्हणून येऊन बसेले मी इथं.
तीस वर्षापासून येतो मी. आई नवसाला पावली, सगळे भाविक मायकून दर्शनासाठी जाते, नारळ फारळ सगळे पूजाला सामान सगळे घेऊन जातात. तिने माझी खूप कल्याण केलं. दोन पोरांचे लग्न कार्य सगळे व्यवस्थित तिथले तिथं नवस पावला.
घटी बसले का तुम्ही?
हा, माझ्या नाताचा नवस होता.
हा.
चार वर्ष झाले, आता एकदम क्लिअर झाला. त्याची लाळ गळत होती, तोंड वाकडं व्हायला होतं, एकदम आता क्लिअर झाला. तो बारावीला गेला.
आमची रेणुका माता सत्वाची आहे, ती पावती आहे. आता आम्हाला झाले आज तीन वर्ष, पण आम्हाला ती एकदम गुण देती, पावती.
माझ्या पोराला झाले, कोणाची इंजिनिअरिंग झाली, कोणाची काय झाली, एक कंपनीत कामाला आहे, अजून पेपर देतो. तिनं नवस पुरा केला ना, मी जे तिला वाहील.